परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाच्या प्रतिमेची अज्ञात माथेफिरूने विटंबना केल्याप्रकरणी याच्या निषेधार्थ आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंबेडकरी समाजातर्फे व ऑल इंडिया पॅन पॅन्थर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शनं करण्यात आली. विटंबनेप्रकरणी माथेफिरूला फाशीची शिक्षा देण्यात यावी. पोलीस प्रशासनातर्फे परभणी शहरात मागासवर्गीय वस्तीत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. जवळपास चारशे युवक व महिलांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करण्यात आले. ते गुन्हे तत्काळ रद्द करावे व पोलिसांकडून मागास वस्तीत जाऊन वाहनाची व इतर वस्तूंची तोडफोड करण्यात आली असून अशा पोलिसांचे तसेच परभणी शहराच्या पोलीस निरीक्षकांना तत्काळ निलंबित करून गुन्हे दाखल करावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे एकदिवसीय धरणे आंदोलन देखील करण्याचा इशारा राजेश साळुंके, गोकुळ सोनवणे, किरण अडकमोल, शंकर सोनवणे आदी पदाधिकाऱ्यांनी याप्रसंगी दिला आहे.
झालेल्या कृत्याचा निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहेत.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे आमची की त्याचं मा मास्टर माइंड आहे हो, यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
मागणी मान्य नाही झाली तर काय भूमिका राहणार?
आम्ही रास्ता रोको आंदोलनामार्फत आमचं आंदोलन करण्यात येईल हे असं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमचं निवेदन आहे.
कोणत्या संघटनेच्या वतीने आंदोलन केलं तुम्ही?
आम्ही राष्ट्र ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करत आहे. राजेश भीमराव साळुंके, महानगराध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.